नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सर्व नक्षत्र प्रकाशच्या चाहत्यांना नितीन जोगळेकर, ज्योतिषशास्त्री नितीन जोगळेकर, मी म्हणजे माझा नमस्कार. आज थोडीशी मोठी व्हिडिओ बनवतोय, याचं कारणच असं आहे की काही दिवसापूर्वी आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे एक महत्त्वाची घटना माझ्या आयुष्यात घडलेली आहे, ती आपल्याला सांगायची. म्हणजे मी आधी सांगितली पण त्याची कुणी नोटीस नाही केली हो, पोस्ट कुणी बघत नाही. नक्षत्रप्रकाश चॅनलवर मी जे लिहून पाठवतो, फोटो पाठवतो, ते सहसा कुणी बघतच नाही. मग काय बघतात तर एक तर शॉर्ट व्हिडिओ किंवा लॉंग व्हिडिओ. त्यामुळे आता हे दाखवतो तुम्हाला. याला म्हणतात यूट्यूबनी हा जो काय अवॉर्ड आहे हा मला पाठवलेला आहे, याला म्हणतात सिल्वर अवॉर्ड. आणि हा कशासाठी मिळाला आहे तर तुमच्यासारखे म्हणजे पाहणारे 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर हा अवॉर्ड यूट्यूब पूर्ण घरपोच मिळतो. आता या अवॉर्डच्या संदर्भात सांगण्याची महत्त्वाची गोष्ट अशी की हा अवॉर्ड तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलं नसतं, म्हणजे नक्षत्रप्रकाश चॅनलवर प्रेम केलं नसतं तर मिळालं नसतं. तुम्ही सगळ्यांना तुम्हा सर्वांना माझा चॅनल आवडतो आणि तुम्ही तो पाहता आणि सबस्क्राईब करता आणि ते मोठ्या संख्येने सबस्क्राईब केलं म्हणून 1 लाख सबस्क्रायबर ही जी काही संख्या आहे ती मी पार पाडू शकलो. याच्यामध्ये आणखीन काही लोकांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे ज्याच्यामुळे माझे सबस्क्रायबर वाढले. ते म्हणजे ज्यांनी विवाह केला, उपाय केला, विवाह झाला या मालिकेमध्ये माझ्या आत्तापर्यंत 87 व्हिडिओ आले आहेत की त्यांचा विवाह होत नव्हता, मी जन्मकुंडली बघितली, मग त्यांना उपाय सांगितले. मुख्य म्हणजे त्यांनी ते उपाय केले आणि त्यांचा विवाह झाला. याच्यामध्ये अगदी 25 वर्षाच्या मुला म्हणजे तरुण तरुणीपासून 40 वर्षाच्या तरुण तरुणीपर्यंतचे लोक आहेत ज्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून हे उपाय केले आणि तसे व्हिडिओ मला बनवून दिले की बुवा नक्षत्रप्रकाश चॅनल च्या माध्यमातून आम्हाला उपाय ज्योतिषशास्त्री नितीन जोगळेकर यांनी दिले, ते उपाय आम्ही केले आणि आमचा विवाह झाला. हे महत्त्वाचं. आणि तसे त्यांनी व्हिडिओ दिले, ते व्हिडिओ मी अपलोड केले, तुम्ही लोक पाहताय, तुम्हाला लोकांना त्याची खात्री वाटते की अरे हो, आपला विवाह होत नसेल तर हे उपाय केल्याने असं होऊ शकतं, असा विश्वास तुम्हाला लोकांना वाटला म्हणून त्या व्हिडिओजना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि त्या व्हिडिओंना भरभरून प्रतिसाद दिल्यामुळे काय झालं तर सबस्क्रायबरची संख्या वाढली. हे सगळं जे काय घडलं हे तुमच्यामुळे आहे. याच्यामध्ये म्हणजे मी दरवेळेला सांगतो की उपाय केला विवाह झालामध्ये 95% क्रेडिट मी ज्यांनी उपाय केले त्यांना देतो, 5% फक्त मी ते कसे करायचे, कोणते करायचे हे सांगितल्याबद्दल घेत असतो. तर अशा पद्धतीने आपण ही वाटचाल केलेली आहे. पुन्हा धन्यवाद. नियमित व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा, एवढी विनंती. धन्यवाद.